हॅलो गाईज, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आज आपण आलेलो आहोत आगा खान पॅलेस या ठिकाणी. तर हे जे पॅलेस आहे ते हे बघा, तुम्ही माझ्या मागं बघू शकतात ते पॅलेस. हे जे पॅलेस आहे हे सुलतान मोहम्मद शाह आगा खान जो तिसरा होता ना, त्याने बांधलेलं आहे. तर याचं बांधकाम जे ते I think अठराशे ब्याण्णवमध्ये स्टार्ट झालं. त्यानंतर ते कंप्लीट झालं अठराशे सत्त्याण्णवमध्ये. त्यानंतर हे जे तुम्ही महल बघता इथं ते टोटल एकोणावीस एकरमध्ये पसरलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या काळामध्ये हे महल बांधण्यासाठी बारा लाख रुपये खर्च आलेला होता. हॅलो गाईज, सो आपल्याला एक पुढे तिकीट घर दिसते, आपण तिथून तिकीट काढूया, नंतर आपल्या पुढच्या प्रवासाला स्टार्ट करूया. तर गाईज, मी जस्ट तिकीट काढलं. तर तिकीट जे होतं ते वीस रुपये होतं आणि तिथं म्हणजे तिकीट ऑफलाईन नव्हतं, ऑनलाईन होतं. सो मी तर ऑनलाईन ट्राय केलं काढायचं, बट ते ऑनलाईन होतच नव्हतं, तिथं सर्वर डाऊन येत होतं. सो मग मी तिथल्या सेक्रेटरीला सांगितलं मला तिकीट काढून दे म्हणून, कारण की ते होत नव्हतं त्यामुळे. सो त्याने मला काढून तर दिलं आता. सो चला तर आपण आता मग मध्ये जाऊया आणि बघूया कसं आहे हे पॅलेस. तर हे बघा समोर पॅलेस आहे. इथं म्हणजे खूप सारे लोक आलेले होते आज भेट द्यायला. त्यामध्ये मी बघितले, त्यामध्ये भारतीय लोक होते, त्यानंतर फॉरेनर पण होते इथं खूप सारे आलेले. मी त्यांचे फोटो पण काढले, ते म्हटले फोटो काढून द्या आमचे, सो त्यांना फोटो काढून दिले. तर हा बघा, हा मेन गेट आहे मध्ये जाण्याचा. इथं काही इन्फॉर्मेशन लिहिलेले आहे मराठी, हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथं वाचू शकतात. चला तर आपण आता पॅलेसमध्ये बघूया.
રેટ જોઈ લે, રેટ જોઈ લે પછી.
तर गाईज, तुम्हाला माहीत नसेल कदाचित की येथे महात्मा गांधी जे होते त्यांना एकोणावीसशे बेचाळीस ते एकोणावीसशे चौवेचाळीस या दरम्यान तर त्यांच्या साथीदार साथीदार जे होते त्यांची त्यांच्यासोबत य हे जे महल आहे ह्या महलमध्ये त्यांना नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलेले होते. तर गाईज, हा जो महल बांधण्याचा जो हेतू होता हा म्हणजे पुण्यातील जे स्थायिक लोक होते त्यांना मदत करणे हा होता. कारण की काय झाले होते की पुण्यामध्ये अठराशे ब्याण्णवमध्ये म्हणजे पुणे जे ते दुष्काळाला दुष्काळाला सामोरे जात होते, त्यामुळे लोकांना खाण्यासाठी अन्न नव्हते आणि त्याचबरोबर त्यांना म्हणजे काम पण नव्हतं आणि त्यांना खाण्यासाठी अन्न पण नव्हते. या टाईपमध्ये झालं झालेलं होती गंमत. सो मग काय झालं की आगा खान जे होते त्यांनी हा महल बांधण्याचा निर्णय घेतला, कारण त्यामुळे काय होणार होते की इथले जे नागरिक आहेत त्यांना म्हणजे हाताला काम मिळेल आणि त्यानंतर काम मिळालं तर ते त्यांना अन्न मिळेल, अशी त्यांचं हे झाली होती गंमत. तर मग जेव्हा हे महल बांधणे स्टार्ट झाले तेव्हा लोकांना म्हणजे रोजगार रोजगार मिळाले होते. तर म्हणजे काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की त्या काळामध्ये हे महल बांधण्याची म्हणजे गरज नव्हती, बट लोकांना काम मिळावे त्यासाठी हे महल बांधण्यात आलेले आहे. त्यानंतर काय झालं की मग स्वातंत्र्यानंतरच्या काळात हे जे महल आहे ते अठराशे सॉरी एकोणावीसशे सदुसष्टमध्ये जो मोहम्मद शाह चौथा होता त्याने ते दान केले भारत सरकारला. चला तर आपण आता पुढे जाऊया.
तर गाईस तुम्ही इथं व्हिडिओ पॉज करून इथं वाचू शकतात माहिती. चला आपण पुढे बघूया. Peace is possible but war is unavoidable, like like this यहाँ पे लिखा हुआ है. तर इथं लिहिलेलं आहे की भारत छोडो छोडो आंदोलन जे होतं त्याविषयी. तर गाईज हेच ते माझं माधव देसाई महादेव देसाई आहेत. हे बघा, त्यांचा इथं फोटो लावलेला आहे. त्यानंतर तिथं एक लेटर लिहिलेला लिहिलेला आहे त्यांच्यावरती. तर इथे एक महात्मा गांधी यांचा एक स्टॅच्यू आहे खाली.
हा, द्या माझ्याकडे तुमचा मोबाईल.
हे बघा. चला तर आपण आता बाहेर जाऊया. तर बघा, आपण गॅलरी नंबर तीन बघतोय आता. सो इथं करेंगे या मरंग मरेंगे ही घोषणा देत जे आंदोलक आहेत ते पुढे जात आहेत स्टॅच्यूमधून, आपल्याला इथं दाखवलेलं आहे. तर इथं बॅनर लावलेलं आहे काही, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते वाचू शकतात.
तर इथे एक व्हॉइस ऑफ इंडिया आहे, तर म्हणजे भारताचा आवाज. त्यामध्ये हे दोन जानेवारी सॉरी दोन दहा एक एकोणीसशे बेचाळीसमध्ये लिहिलेलं आहे. तर यामध्ये टू एव्हरी ब्रि ब्रिटिशर म्हणजेच एव्हरी ब्रिटिश जो ब्रिटिश जे जे लोक आहेत त्यांना म्हणत आहेत की भारत छोडो, भारत छोडो, भारत छोडो ह्या टाईपमध्ये. तर त्यानंतर इथं एक कॅसेट प्ले केलेली आहे, तुम्ही टाईम काढून वाचू बघू शकता तिला. कृपया शांती रखे. सो इथंच आपल्याला शांती ठेवायची थोडी. हे बघा, इथं एक स्टॅच्यू आहे महात्मा गांधी यांचा. तर हे बघा, तर इथं एक सत्याग्रहाची एक ड्रॉइंग केलेली आहे. तुम्ही इथं बघू शकतात की त्यामध्ये सत्य अहिंसा ते लिह लिहिलेलं आहे. त्यानंतर याच्या अपोजिट साई अपोजिट साईडला म्हणजे ट्वेंटी वन एकवीस दिवसांचा उपवास. तर इथं बघू शकता तुम्ही की जे महात्मा गांधी होते त्यांच्या ज्या माळा आहेत इथं ठेवलेल्या आहेत. आणि हे जे इथे ओरिजिनल आहे सर्व, म्हणजे महात्मा गांधी यांच्या काळातील या माळा इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ते तिथं खुर्ची दिसत आहे बघा, खुर्ची, आणि त्यानंतर त्याच्या मागे एक बेड ठेवलेला आहे. तर हे जे सर्व आहे ना इथं म्हणजे महात्मा गांधी इथं राहिलेले आहेत आणि त्यांचंच हे सर्व खुर्ची आणि बेड हा त्यांचाच आहे सर्व. तर बघा की ह्या साईडला पण एक आहे अजून, ते आपण बघूया. सो इथं बघा त्यांची काही चमचे आहेत तिथं, आणि त्यानंतर त्यांच्या चप्पल बघा तिकडं मागे. तर हे बघा पाणी, ते जे ग्लासाने पाणी प्यायचे ते ते इथं ग्लास ठेवलेले आहेत. चला तर आपण आता बघू बाहेर बघूया गॅलरी नंबर फोरला.
तर हे बघा, त्यांच्या ओरिजिनल चप्पल महात्मा गांधी यांच्या. तर हे जे पॅलेस आहे ते खूप छान बांधलेलं आहे. तर तुम्ही मागे ब-, इथं बघू शकता गार्डनमध्ये याची जे डिझायनिंग पण आहे ते खूप छान केलेली आहे. चला तर आपण आता गॅलरी नंबर सिक्स बघूया.
As well as his childhood, hub and that the wealthy could devote their time to growing rich at the exploitation of the labor of others. Her sacrifices were commendable. She not only opened up expectation and plans, she supported her husband in all his efforts.
तर हा कस्तुरबा गांधी यांचा फोटोवरती लावलेला आहे. आणि इथं काही ते historical जे history दाखवत आहेत T व्हीमध्ये.
She fasted when he was imprisoned, gave everything she liked, and emerged as a true success. Movement was in full furor. Times were frantic, although India was at its peak, the crusader for freedom had reached great heights and the world was at war. Bapu and Kasturba were imprisoned in the Aga Khan Palace, and an unbearable tragedy occurred. On the twenty-second of February nineteen forty-four, Kasturba left her ordinary home, leaving a permanent void in Gandhiji's life.
हे बघा, इथं महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी यांचे काही फोटो लावलेले आहेत.
As Gandhi says, they were a couple of some of the ordinary. They ceased to be two different entities without my wishing it. She chose to lose herself in me. There was always a difference. Mahatma Gandhi could not have been complete without Kasturba.
तर गाईज, हे जे पॅलेस आहे ना, याला म्हणजे भारत देशामधील जे सात आश्चर्य त्यांच्यापैकी एक मानले जाते. पण महात्मा गांधी जे ते ह्या पॅलेसला म्हणजे त्यांच्या स्वतःसाठी खूप अशुभ मानतात, कारण की त्यांच्या महात्मा गांधी यांच्या जीवनामध्ये काही दोन दुःखद घटना घडलेल्या होत्या. त्यामधली पहिली म्हणजे की त्यांचे जे जुने मित्र होते त्यांचे नाव जे होते ते महादेव भाई देसाई असे होते. तर त्यांचे इथंच ह्याच महलमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. त्यानंतर सेकंड म्हणजे की त्यांची जे पत्नी होती कस्तुरबा गांधी, त्यांचे देखील निधन याच महलमध्ये झाले. तर तो जो काळ होता तो बावीस फेब्रुवारी एकोणीसशे चौवेचाळीसचा होता.
तर ह्या दोन अशुभ घटनांमुळे I think मला असं वाटतं की महात्मा गांधी जे आहे ते या पॅलेसला म्हणजे स्वतःसाठी जे ते अशुभ मानतात. इथे एक पाटी लावली आहे समाधी स्थळ स्थ स्थळाकडे जाण्याची. सो आपण तिला फॉलो करूया आणि समाधी स्थळाकडे जाऊया.
वो डायरेक्ट और आपने वो नहीं दबाया.
तर गांधीजी होते ते ह्या रस्त्यानी समाधीकडे जात होते, म्हणजे जे कस्तुरबा गांधी होते त्यांच्या समाधीकडे. सो आपण पण त्याच रस्त्याने जाऊ आता आणि समाधीचे दर्शन घेऊ. बघा खूप छान डिझाईन केलं आहे समाधी स्थान पण इथं. तर आता बघा आपण मेन समाधी स्थळाला स्थळाला आलो आहे आपण इथं. सो इथं काही माहिती लिहिली आहे. तर आपण इथं I think कुलूप लावलेलं आहे, बट आपण इथं चप्पल बाहेर काढून मध्ये जाऊ शकतो, पण इथं उघडत नाही ते. सो तुम्ही बघू शकता की इथं समोर जी ना ती फर्स्टवाली ती महादेव हरिभाऊ देसाई यांची समाधी आहे. म्हणजेच त्यानंतर <clears throat> ही जी दिसते सेकंड ती कस्तुरबा गांधी यांची समाधी. त्यानंतर इकडे जे दिलेले आहे ही म्हणजे महात्मा गांधींच्या ज्या अस्थी होत्या त्यामधली थोडी राख जी ती इथं पेरलेली आहे. सो त्यामुळे ही महात्मा गांधींची समाधी आहे समोर. तर बघा इथं म्हणजे स्वच्छता राखण्यास सांगितले आहे आणि स्वच्छ पण दिसते इथं. जस्ट फक्त झाडाचा पाला पडलेला आहे खाली. हे बघा कस्तुरी कस्तुरीचे विश्रांती. सो इथे एक कविता लिहिलेली आहे त्यावरती. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ती वाचू शकतात. गाईस, तर आपला जो प्रवास आहे तो आज इथं संपवतोय. बट मी तुम्हाला काही सांगू इच्छितो, जर तुम्ही जर इथं येत असाल भेटायला ह्या पॅलेसला, तर हे जे पॅलेस आहे ते पुणे स्टेशनपासनं सिक्स पॉईंट फोर किमी दूर आहे. त्यानंतर वाकडेवाडीपासनं सिक्स पॉईंट फोर के मी दूर आहे. त्यानंतर स्वारगेटला जर तुम्ही उतरले तर तिथून I think बारा के मी दूर आहे. आणि जर मनपाला उतरले तर तिथून टेन किमी दूर आहे. सो तुम्ही इथे येऊ शकतात. याचा टायमिंग जो आहे तो सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाचचा आहे. तर या काळामध्ये तुम्ही याला केव्हा पण भेट देऊ शकता. इथं तिकीट जे आहे ते वीस रुपये आहे. बट इथं एक प्रॉब्लेम आहे तिकिटाचा की इथं तिकीट ऑनलाईन काढावं लागतं. इथं ऑफलाईन सु सुविधा नाही आहे प्रॉपर. आणि ऑनलाईन तिकीटमध्ये पण खूप प्रॉब्लेम होतात इथं, कारण की ते वेबसाईट डाऊन येते कधी कधी. सो मग तुम्ही रिक्वेस्ट करू शकता तिथल्या सेक्रेटरीला की तिकीट निघत नाही आमचं, सो तिकीट काढून द्या आम्हाला. सो मग ते मदत करतात त्यामध्ये. चला तर मग आता जय हिंद, जय महाराष्ट्र.